लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
होम फायनान्सच्या जाचाला कंटाळून जाधव परिवार सामूहिक आत्महत्या करणार. मनमानी वसुली करणाऱ्या मोतीलाल ओसवाल होम फायनान्सवर कारवाई करा. कर्जदार आपले कर्ज फेडण्यासाठी तयार असताना देखील आरबीआयचे सर्व नियम धाब्यावर बसवून मनमानी करणाऱ्या तसेच कर्जदारांचे संपत्तीला बेकायदेशीरपणे सील लावणे, जप्ती करणे, त्यावर बंदी घालण्यासारखे प्रयोग करीत परिवाराला मानसिक त्रास देणाऱ्या मोतीलाल ओसवाल होम फायनान्स लिमिटेडच्या प्रवृत्तीवर आळा न घातल्यास परिवारासमोर सामूहिक आत्महत्या करण्याशिवाय दुसरा पर्याय उरणार नाही, असा इशारा त्रस्त कर्जदार श्रीमती शोभाबाई जाधव आणि प्रवीण जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिला. यावेळी आरपीआयचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटोळे, राष्ट्रवादीचे भरत जाधव, किरण जाधव, रुपाली काटे, शुभम पाटील, महेश कांबळे, सार्थक लोहार, बजरंग वाकळे आदी उपस्थित होते. सन दोन हजार सोळा साली आठ लाख अडतीस हजार अठ्ठ्याहत्तर रुपये कर्ज घेतल्यानंतर आतापर्यंत सोळा लाखहून अधिकच्या रकमेची परतफेड केल्यानंतरही उर्वरित काही रक्कम भरणे आम्हाला मान्य असून देखील त्या संदर्भात आमच्या संपत्तीला टाच येऊ नये म्हणून प्रयत्न केले असता मोतीलाल ओसवाल होम फायनान्स लिमिटेड यांच्याकडून सातत्याने तगादा लावला जातोय. आमची संपत्ती जप्त करण्याची नोटीस देत धमक्या दिल्या जात आहेत. तसेच अवाच्य शिवीगाळ करून मनमानी पद्धतीने कर्जाची वसुली केली जात आहे. फायनान्स कंपनीच्या या मानसिक जाचाला कंटाळलो आहोत. उर्वरित रक्कम भरण्यासाठी थोडी मुदत द्यावी अशी मागणी केली असता आमची संपत्ती बेकायदेशीरपणे ताब्यात घेऊन तिची विल्हेवाट लावण्यासाठी सदर फायनान्स कंपनीच्या वसुली अधिकाऱ्यांनी जबरदस्ती करून मानसिक संतुलन बिघडवलं आहे. आम्हास बेघर करून रस्त्यावर आणण्यासाठी त्यांना घाई झाली आहे. हा प्रकार उघड होण्यापूर्वी मोतीलाल ओसवाल होम फायनान्स कंपनीने त्यांच्या कार्यालयासाठी माझ्याकडून घराची मागणी केली होती. त्या बदल्यात पैशाचा मोबदला देण्याची ऑफर केली होती. आम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, त्यांचे म्हणणे टाळले. या कारणाचा राग मनात धरून माननीय न्यायालयीन सुव्यवस्थेची दिशाभूल करून घर जप्त करण्याचे आदेश काढले गेले. बँकेकडून होणारी सर्व प्रक्रिया ही बेकायदेशीर असल्याचे प्रवीण जाधव यांनी स्पष्ट केलं. अनेकांची फसवणूक करणाऱ्या फायनान्स कंपनीच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याचेही रिपाईचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटोळे यांनी स्पष्ट केलं.
मी भारत जाधव. आज या ठिकाणी मोतीलाल ओसवाल होम फायनान्स लिमिटेड ह्या बँकेने जे तारण म्हणून घर दिलं होतं त्याच्या संदर्भात आठ लाख अडोतीस हजार रुपये त्यांनी तारण म्हणून जे कर्ज दिलं होतं ते ह्या जाधव परिवारांनी सोळा लाख भरल्यानंतरही आजही ती बँक त्यांचं घर सील करते, त्यांना बेघर करते. तर हे आर बी आयच्या नियमानुसार किंवा D D office D D आरमधून जे काम चालतं यांच्या कंडिशन्स आणि शासनाने नियम जे घालून दिलेले आहेत त्यामध्ये त्यांचं उल्लंघन करून आज हे Motilal Oswal home finance limited काम करतं आहे. एकतर यांचा परवाना रद्द झाला पाहिजे किंवा जी शासनाची नियमावली आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटने जे यांना बाइंडिंग केलेलं आहे त्याचे नियम यांनी डावलायला नको. असे एक जाधव परिवारने अशा अनेक परिवारांचे त्यांनी आणि भाईगिरी करून त्या ठिकाणी गुंड पाठवून त्या कुटुंबाचा छळ करणं थांबवलं पाहिजे. आणि हे यांनी लवकरात लवकर हे मोतीलाल ओसवाल होम फायनान्स लिमिटेडने नाही केल्यास आम्ही सर्वपक्षीय बँकेसमोर जन आंदोलन उभं करू आणि याला सर्वस्व ती बँक जबाबदार राहील. पुढील काळात त्यांनी लोन दिलं असेल तर त्याचा परतावा त्यांनी योग्य रीतीने घ्यावा. पैसे वापस घ्या किंवा घेऊ नका अशाबद्दलचं मत नाही आहे, पण ते जर फसवणुकीसारखा प्रकार होत असेल आणि वरिष्ठ पातळीवर त्याची दखल घेऊन कारवाई करावी, आज या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.
रिपब्लिकन वार्तासाठी विशेष प्रतिनिधी आनंद दाभाडे, nashik.